प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मोफत नेत्ररोग आणि मोतीबिंदू तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
प्रभाग क्रमांक पंधरामधील रामलाल चौक इथं भाजप आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या वतीनं शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली मोफत नेत्ररोग मोतीबिंदू शिबीर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच डॉक्टर निखिल तोष्णीवाल यांनी शिबिरामध्ये भाग घेतला. या शिबिराचं आयोजन शिवानंद कावडे मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शिबिरात विशेष गोष्ट म्हणजे इस्रायल येथील डॉक्टर आलाह यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात प्रभाग क्रमांक पंधरामधील दोनशे जणांनी सहभाग नोंदवला. या शिबिराबाबत आयोजक गुरुभाई कावडे आणि शिवानंद कावडे यांनी अधिक माहिती दिली.
असा मोतीबिंदू ऑपरेशनचा संकल्प या ठिकाणी आमच्या मित्रपरिवाराकडून शिवानंद कावडे मित्र परिवार परिवाराकडून राबवण्यात आला. प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांनी या उपक्रमाचा अत्यंत अत्यंत आनंदाने आणि अत्यंत स्वखुशीने या उपक्रमाचा लाभ घेतला. या उपक्रमाला इस्रायलचे डॉक्टर आला तसेच आपले सोलापुरातील नेत्र तज्ज्ञ नावलौकिक असे नवनीत तोष्णीवाल सर यांचे चिरंजीव डॉक्टर निखिल तोष्णीवाल हे उपस्थित होते. नागरिकांना विविध डोळ्याचे समस्या होते. कोणाचा मोतीबिंदू ऑपरेशन होता तर कोणाचा डोळ्यामधील पाणी येण्याचा त्रास होता, तर भरपूर असा डोळ्याचा नागरिकांचा त्रास होता. ते प्रत्येकाचं जे त्रास होते जाणून घेऊन सरांनी त्यांना पाहिजे तसं ट्रीटमेंट या ठिकाणी तपास केलेला आहे. तरी पुढील ज्या कोणाचं ऑपरेशन आहे त्यांचं आज दुपारी तीन वाजता वेळ दिला आहे आणि उद्या अकरा वाजता मोतीबिंदू ऑपरेशन. या शिबिरामध्ये एकशे ऐंशी जणांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
जर या शिबिरात एकही व्यक्ती आला असता, तो कार्यकर्त्यांच्या ओळखीचा असू दे किंवा नसू दे किंवा तो गरजू असू दे, त्या एकाही व्यक्तीची स्वतः विचारपूस करून त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेण्याची त्यांची भावना कायम असायची. त्याच भावनेचा पूर्ण पूर्ण आदर आणि त्याच भावनेची पूर्ण व्यवस्था ही डॉक्टर नवनीत तोष्णीवाल सर जे माझे वडील आहेत ते करत आलेले आहेत आणि त्यांच्याच अंडर ट्रेनिंग घेतलेले आम्ही डॉक्टर नवनीत हॉस्पिटलला कायम कुठल्याही सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याची कायम इच्छा असते. त्यामुळे आयोजकांचे खूप आभार की आमच्यासाठी प्रत्येक पेशंट तितकाच मोलाचा आहे, जो पहिल्या रांगेत आहे किंवा शेवटच्या रांगेत आहे. त्यामुळे त्यानिमित्ताने जर आम्ही कुठल्या वेगळ्या रोगांपर्यंत पोहोचू शकलो आणि त्यांचं काही करू शकलो चांगलं तर आम्हालाच खूप आवडेल. आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला चांगलं बघण्याची इच्छापेक्षा जास्त गरज आहे आणि कुठलाही सामाजिक उपक्रम हा तो दुवा असतो जो या दोन्ही भागांना जोडतो. आज.
या प्रसंगी प्राध्यापिका मैथिली चिडगुपकर, बाबूराव संगेपाक, गिरीश गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश मडिवाळ, शुभम मार्गम, विजू दिवटे, शिवा टक्कलकोटे, आनंद सुरवसे, अमित परदेशी, मनोज स्वामी, देवीदास तलाठी, राहुल कांबळे, शिवपुत्र कावडे यांच्यासह शिवानंद कावडे मित्रपरिवारानं परिश्रम घेतले.